आज आपण सर्वजण नारायणगावमध्ये जमलो आहोत हे निश्चितपणाने या देशाच्या सीमेवर लढणाऱ्या आपल्या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि मनोबल वाढवत असताना जेव्हा संपूर्ण देश उतरला आहे, आपण पाहतात महाराष्ट्रात देखील प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात हे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि मग आपला पुणे जिल्हा आणि शिवछत्रपतींचा तालुका मागे कसा राहील? आणि म्हणून साठी या ठिकाणी हे आयोजन नियोजन करत असताना ज्यांनी ज्यांनी ज्यामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक्समॅननी जी भूमिका बजावली, आज त्यांनी अंगावर कपडे चढवल्यानंतर आम्हाला या अभिमान वाटू लागला. त्यांचं असणारे योगदान ज्या ज्यावेळी हाक मारू त्या त्यावेळी तुम्ही येता आणि तुमच्यातला तो सैनिक पुन्हा एक तरुण जागा होतो आणि त्या लढाईच्या दृष्टीने त्यांना येणाऱ्या संकटांची माहिती तुम्हाला परिपूर्ण असते आणि म्हणून आम्ही सदैव तुमच्या सोबत असतो. या ठिकाणी तुम्ही आज तुमचा सहभाग नोंदवला. या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या शाळांचा, असणारे स्कॉटचे विद्यार्थी असतील, सगळे बाकीचे विद्यार्थी असतील, सगळ्यांनी सहभाग नोंदवला. ज्या ज्या संस्थांनी यामध्ये भाग देताना सहभाग देताना विचार केला देशाचा, उद्याची पिढी घडणार आहे, यांना देखील ते कळलं पाहिजे. त्यांनी देखील याच्यामध्ये सहभागी होत असताना भर उन्हामध्ये तीन तास ही चाललेली दोन तासाच्या रॅली आणि संघ सांगतामध्ये सगळेजण सामील झाले, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. पहलगाममध्ये जे घडलं त्याचा निषेध करत असताना ज्यावेळी त्यांच्यावर हल्ला झाला आणि आपल्याला आनंद झाला, या ठिकाणी कोणीतरी म्हणालं की बाबा यामध्ये पाकिस्तानची विचाराची धारा मांडली गेली. मी तर म्हणे संपूर्ण देशाचं लक्ष भारत देशावर आहे, कारण भारत देशाचा करता धरता असणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कसं कुठे अडचणीत आणता येईल याच्यासाठी सगळं जग त्यांच्या पाठी लागलं असलं तरी सुद्धा हार न मानता आपल्या देशाचं संरक्षण आणि आपल्या देशावर कुठल्याही प्रकारचं, जसा घरचा घरधणी, जसा करता माणूस आपल्या कुटुंबाचं रक्षण करतो, आपल्या सर्वांचं रक्षण करतो, त्याच पद्धतीने देशाच्या त्या तख्तावर बसलेल्या मोदीजी देखील या गोष्टीचं रक्षण करत असताना महाराष्ट्रात देखील महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये असणारे सगळे नेते, मग देवेंद्रजी असतील या ठिकाणी, एकनाथ शिंदे असतील या ठिकाणी, अजित पवार असतील, सगळेच या सगळ्या गोष्टींमध्ये सामील होऊन आपल्या लोकांचं कसं रक्षण करता येईल याच्यासाठी प्रयत्नशील आहेत. आज या ठिकाणी सर्व पक्षाचे असणारी लोक सामील झाली, नेते मंडळी सामील झाली आणि त्यांनी देखील दाखवलं की हो, ज्या ज्या वेळेला संकट येईल त्यावेळेला आम्ही दोन नाही, आम्ही सर्व एक आहोत. आमची एकजूट ही देशाची खऱ्या अर्थाने गाथा आहे आणि या एकजुटीच्या बळावर आपण सर्वजण पुढे चालत आहोत. कधीही आता तर म्हटलंय, बाबूभाऊ म्हटला पुन्हा काय पाक आपल्याकडे वाकडी नजर करणार नाही, पण आपण सज्ज आहोत. त्यांनी जर करायचं ठरवलं तर यावेळी म्हणजे आता तर माफी झाली, आता तर समजून घेतलं, सगळ्यांचं ऐकून घेतलं, पण पुढच्या वेळेला ऐकून घेतलं जाईल असं होणार नाही. या ठिकाणी मी सर्वांचं कौतुक असताना वेळ खूप झालेला आहे, पण आजच्या कार्यक्रमामध्ये ज्या सगळ्या मीडियाने सहभाग नोंदवला त्यांचं देखील कौतुक करतो, कारण मीडिया नुसतं म्हणतात त्यांच्यावर त्यांना नावं ठेवली जातात, परंतु मीडिया ज्या वेळेला संकट येईल त्यावेळेला आपल्यासाठी धावून येते. जसं डिपार्टमेंटने आपली भूमिका बजावली, डिपार्टमेंट स्वतः सहभागी झालं, हा कौतुकाचा भाग आहे. या ठिकाणी प्रत्येक जण जो सामील झाला त्या सर्वांचं, या तरुणांचं, मुलींचं आणि असणाऱ्या आमच्या महिलांचं सगळ्यांचं कौतुक करते, कारण सरपंच ताई हातात झेंडा घेऊन उभी आहे. म्हणजे या ठिकाणी मला हे लढाई लढत असताना त्या सैन्याचं या ठिकाणी रक्षण करताना आम्ही देखील सांगितलं पाहिजे की आम्ही तुमच्या कुटुंबाच्या मागे आहोत. तुमचं कुटुंब कधीही आम्ही उघड्यावर येऊ देणार नाही. तुमच्या कुटुंबाची काळजी आम्ही ज्या वेळेला जम्मू काश्मीरमध्ये बर्फ बनतो आणि त्यावेळेला सैन्यांना तिथे राहावं लागतं, त्यावेळेला पाय टाकला तर तो बर्फातला पाय, तुम्हाला सांगते तिथे राहणं सोपं नाही, कारण शून्य डिग्री सेल्सिअसमध्ये त्या माणसा, त्या तरुणांनी ज्या पद्धतीने आपलं जीवन जगलेलं असतं त्यांना आज आपण सलाम केला पाहिजे, कारण तेवढी शक्ती आजही आपल्या तरुणांमध्ये आहे. आणि म्हणून शिवछत्रपतीच्या भूमीमधून आज हा होत असणारा कार्यक्रम आणि या कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्वांचं कौतुक करतो आणि कार्यक्रमाच्या आयोजन नियोजनामध्ये आपण सगळेजण सहभागी झालात त्याचं देखील कौतुक करतो. या ठिकाणी ज्या ज्या वेळी संकट येईल त्या त्यावेळी आपण सर्वजण एक आहोत. आपल्या सर्वांचं एकच विजन की आम्ही सगळे एक. आमच्यावर संकट आलं, आमच्याकडे कोणी काना डोळा केला, वाकडा डोळा केला तर डोळ्या काढून गोट्या खेळू एवढी ताकद आमच्यामध्ये आहे हे सांगण्यासाठी आज आपण एकत्रित आलो. आपण दाखवून दिलं आणि सैन्यांना देखील ताकद की तो आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. सैन्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, सैन्यांची ऊर्जा वाढवण्यासाठी आपण सगळेजण आलात. अगदी माझ्या गावापासून इथपर्यंत ज्याला ज्याला शक्य आहे ते सगळेजण सामील झाले, त्यामुळे सगळ्यांचं कौतुक करते. या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देते आणि हा जो गाडीवर गा-, ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलंय त्यांचं पण कौतुक.